माननीय अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांबाबत चर्चेसाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत मागणी क्रमांक H36687, त्याचबरोबर बाब क्रमांक 46 41 54 59 नुसार आमच्या खेड आळंदी मतदारसंघातील 4 मुख्य रस्ते होणे गरजेचे आहे. आदरणीय बांधकाम मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. चाकण तळेगाव शिक्रापूर हा एक महत्त्वाचा रस्ता चाकण MIDC मधून आणि मोठ्या मोठ्या गावांमधून त्या ठिकाणी जात आहे. औद्योगिकरण नागरीकरण वाढलंय. प्रत्येक आठवड्याला अंदाजे एक तरी व्यक्ती त्या रस्त्यावर ॲक्सिडेंटच्या माध्यमातून मरण पावतोय. नुकतेच मागील महिन्यात एका कंटेनरनं धडक दिल्यामुळे पौर्णिमा गाडवे नावाची महिला काल त्या ठिकाणी मयत झाली आणि धनश्री गाडवे तिची 5 वर्षाची मुलगी 23 जानेवारीला मयत झाली. राशेगावच्या या महिला या ठिकाणी नुकत्याच मयत पावलेल्या आहेत. यापूर्वीपासून 10 वर्ष सर्व कडेची गावं नागरिक आंदोलने करून कृती समितीनं आंदोलन करून सुद्धा सदर रस्ता आता MSRDC कडून होणार असल्याचं कळतंय. कृपया आत्ता होणाऱ्या बजेटमध्ये सदर रस्त्याची तरतूद करावी अशी मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करतो. चाकण आळंदी रस्ता, आळंदी हे